श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठीच प्राप्त करून दिलेला आहे. हेटाळणी. एका गावामध्ये एक पंडित राहत असे. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. परंतु ज्या गावामध्ये पंडित राहत होते त्याच गावामध्ये प्रत्यक्षात एक राजेशाही व्यक्ती असलेला मनुष्य सामान्य वेशात त्या पंडितामागे फिरू लागला आणि म्हणू लागला की माझ्या आजोबांचे पिंडदान करून द्या, माझ्याजवळ काहीच पैसे नाहीयेत. राजेशाही घराण्यामधली व्यक्ती जेव्हा सामान्य वेशामध्ये प्रत्यक्षात येऊन त्या पंडितांना म्हणाली, माझ्याजवळ पैसे नाहीत, माझ्या आजोबांचं पिंडदान मला करून द्या, पण त्या बदल्यात थोडेसे लाडू भरून आणलेत, तेच दक्षिणा म्हणून स्वीकार करून घ्या, अशी ती व्यक्ती म्हणून गेली. परंतु जे लोभी पंडित होते त्यांना पैशाची हाव होती. त्यांनी या सामान्य वेशातील त्या व्यक्तीला नकार दिला. अशा वेळेस त्या व्यक्तीला एक पंडित भेटला. त्याला पिंडदान करण्याची विनंती केली. त्याने ती कबूल केली. तो म्हणाला, भाऊ, पैशाची काही बाब नाही, मी पिंडदान करून देतो. त्या पंडिताने फाटक्या कपड्यात आलेल्या त्या व्यक्तीचं बघा प्रत्यक्षपणे पिंडदान पूर्ण करून दिले. यावर ती व्यक्ती खुश झाली. त्यावेळेस ते त्याला म्हणाले, पंडितजी, या कार्यानंतर काहीही दक्षिणा मी तुम्हास देणे लागतो.
मी घरून काही लाडू आणलेत, त्याचा तुम्ही स्वीकार करून घ्या, मात्र या लाडूचं गाठोडं तुम्ही घरी घेऊन उघडा, इथे अजिबात उघडू नका. ते पंडित म्हणाले, बरं भाऊ, तुम्ही गरीब दिसता, पण तुम्ही प्रेमाने दिलेल्या लाडूचा मी स्वीकार करतो. यानंतर पंडिताने ते लाडू बघा प्रत्यक्षपणे ते लाडूचं गाठोडं घेऊन घरी घेऊन बघा प्रत्यक्षपणे निघून गेले आणि पंडिताने घरी जाऊन जेवायला बसायची तयारी केली. इतक्यातच अचानक त्यांना लाडूची आठवण झाली. त्यावर त्याने ते गाठोडे सोडून पाहिलं. ते गाठोडं सोडून पाहिलं असता ती पंडित चकित झाले, कारण त्या गाठोड्यात वीस सोन्याचे लाडू होते. विचार करा, लोभी पंडितांनी लाडू नको म्हणून गरिबाची हेटाळणी केली, मात्र त्याच गरिबाने वीस सोन्याचे लाडू दिले. कसा भाग दिलेला आहे. होता ना एका गावामध्ये एक पंडित, आणि त्याच गावामध्ये राजेशाही घराण्यामधला ज्याप्रमाणे सामान्य वेशामध्ये माझ्या आजोबांचं पिंडदान करून द्या असं ती व्यक्ती म्हणाली, परंतु पंडितांनी नकार दिला. कारण का? कारण प्रत्यक्षात माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत, थोडेसे लाडू भरून आणलेत असे विचार मांडले असता त्यावरती व्यक्ती म्हणाली, बघा प्रत्यक्षपणे पंडित म्हणाले की आम्ही आजोबांचं पिंडदान करू शकत नाही. परंतु जी सामान्य व्यक्ती होती वेषांतर करून आलेली, त्यांनी फक्त एवढंच सांगितलं होतं, माझ्याजवळ पैसे नाही आहेत, परंतु थोडेसे लाडू भरून आणलेत ना, ते दक्षिणा म्हणून तरी स्वीकारा. जे लोभी पंडित होते त्यांना शेवटी पैशाचीच हाव होती ना, कारण सामान्य वेशातील त्या व्यक्तीला नकारच दिला. आता ते पंडित निघून गेले. त्यानंतर आजोबांचं पिंडदान तर करायचं आहे, परंतु दुसरं कोणी पंडित भेटतंय का? त्यावेळी समोरून एक बघा प्रत्यक्ष पंडित येताना दिसले ना, त्यांना विनंती केली, की बघा, माझ्या आजोबांचं पिंडदान करून द्या, परंतु माझ्याजवळ पैसे नाही आहेत. जे पंडित होते त्यांनी सांगितलं की भाऊ, पैशाची काही बाब नाही, मी पिंडदान तुम्हाला करून देतो. आणि त्या पंडिताने फाटक्या कपड्यात आलेल्या त्या व्यक्तीचा बघा संपूर्णपणे पिंडदान करून दिलं ना. यावरती व्यक्ती सुद्धा खुश झाली आणि त्यावेळेस त्या त्यांना सुद्धा म्हणाली, पंडितजी तुम्ही माझ्या आजोबांचं पिंडदान पूर्ण करून दिलं, आता या कार्यानंतर काही ना काहीतरी दक्षिणा मला देणं गरजेचंच आहे. मी घरून काही आणलेले लाडू आहेत, त्याचाच तुम्ही स्वीकार नक्कीच करायला हवा. मात्र त्यांनी सुद्धा अट केली होती, एक अट ठेवली होती. ते लाडू जे होते ते लाडूचं गाठोडं तुम्ही इथे न उघड उघडता प्रत्यक्ष घरी जाऊन उघडा. आता पंडितांनी विचार केला की फाटक्या व्यक्तीकडे दुसरं काय असणार आहे, त्यांनी दिलेले लाडू आहेत. त्यांनी विचार केला त्या पंडितांनी, बरं भाऊ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांचा स्वीकार करतो, तुम्ही दिलेल्या प्रेमाने दिलेल्या लाडूचा आम्ही स्वीकार करतो. आणि ते पंडित ते लाडूचं गाठोडं घेऊन घरी निघून गेले. आता ज्यावेळी ते घरी पोहोचले त्यावेळी पंडितांनी घरी जाऊन जेवायला बसायची तयारी सुद्धा केली ना. कारण का? कारण ऊन सुद्धा होता आणि भूक सुद्धा लागली होती. परंतु जेवता जेवता त्यांना अचानक त्या लाडूची आठवण झाली आणि त्यावर ते गाठोडे सोडून पाहिलं तर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कारण त्या गाठोड्यात खायाचे लाडू नव्हते, तर वीस सोन्याचे लाडू होते. बघा प्रत्यक्ष भाग कसा असतो, गरीब आणि श्रीमंताचा भाग. पंडितांनी लाडू नको म्हणून गरिबाची हेटाळणी केली, मात्र त्याच गरिबाने वीस सोन्याचे लाडू दिले.
लोभी मनुष्य, हाव, अहंकार या प्रत्यक्षपणे विषय विकारांपासून आपला देह लांब राहिला पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेला प्रत्यक्षपणे आपल्याला कार्य करायचं ते कार्य आपले बघा प्रत्यक्षपणे नातेवाईक असू दे, मित्रमंडळी असू दे, कितीही त्यांच्याशी वादविवाद असू दे, परंतु आपल्याला संपूर्णपणे सुखदुःखामध्ये सामील होताच आलं पाहिजे. तो गरीब आहे किंवा तो श्रीमंत आहे असं न पाहता, भेदभाव न करता प्रत्यक्षपणे आपण त्या कार्याला हजर राहणं खूप गरजेचं आहे. हीच आहे संतांची शिकवण. म्हणून लोभी पंडितांनी सुद्धा लाडू नको म्हणून गरिबाची हेटाळणी केली, मात्र त्याच गरिबाने शेवटी दुसऱ्या पंडिताला वीस सोन्याचे लाडू मिळाले ना. जय जय रघुवीर समर्थ.